नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती देशासह संपूर्ण जगात साजरी केली जाते आणि सध्या मी आलोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र पावन स्पर्शाने पद पदस्पर्शाने पावन झालेली बदलापूर गावामध्ये. खरं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या तर्फे भीम जयंतीच्या निमित्तानं रॅलीचे आयोजन करण्यात आले. थोड्याच वेळात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी रॅली मोठ्या संख्येने काढण्यात आली होती आणि जर आपण पाहिलं तर यांचे हे पस्तीसवे वर्ष आहे. पस्तीस वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जयंती आहे ती मोठ्या संख्येने या ठिकाणी जे भीम सैनिक असतील, बदलापूर गावातले जे गावकरी असतील, ते मोठ्या संख्येने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती जी आहे ती मोठ्या जल्लोषात साजरे करतात. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान जर आपण पाहिलं तर समस्त भारत देश देशवासियांसाठी अतिशय महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अहोरात्र मेहनत करून भारतीयांना संविधान अर्पण केलं होतं आणि त्यांची जाणीव म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी आहे ती दरवर्षीप्रमाणे भारत पूर्ण भारतामध्ये साजरी केली जाते. अ, काही भीमसैनिक असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, एकशे तेहतीसवी जयंती दरवर्षीप्रमाणे बदलापूर गावात साजरी केली जाते, काय अधिक माहिती द्याल जयंती निमित्त?
बदलापूर हा ऐतिहासिक भूमी आहे. शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झाले. बाबासाहेब पण बदलापूर गावात येऊन गेले. शिवजयंतीचे अध्यक्ष होते बाबासाहेब आणि अडुसष्ट वर्ष झाली ही भीमजयंती इथे साजरी मोठ्या स्वरूपात होते. जे वर्षानुवर्ष तिथं जनतेचा प्रतिसाद हा वाढतच गेलेला आहे, कमी झाला. आता आपण पाहिलं असेल, आपण आपल्या स्वरूपात दाखवलं असेल, ही भव्य स्वरूपात अशी मिरवणूक दोन दिवसाचा उत्सव बदलापूर गावामध्ये साजरा होतो आणि सर्व सर्व धर्माचे लोक इथे सामील होतात आणि आपली उपस्थिती दाखवतात. आणि आता आपण बघितलं असेल, फार मोठा स्वरूपात अं, मिरवणूक निघाली बाबासाहेबांची.
जर आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी आहे ती मोठ्या जल्लोषात या ठिकाणी साजरी केली जाते. खरं तर जर आपण पाहिलं तर थोड्याच वेळा अगोदर या ठिकाणी मिरवणूक काढली गेली होती. विविध राजकीय पक्षाचे नेते या ठिकाणी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करताना दिसून आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक असं नाव ज्यांनी पाच हजार वर्षाची गुलामी अवघ्या पन्नास वर्षात नष्ट केली. काळ होता अठराशे एक्क्याण्णवचा, जेव्हा मध्य प्रदेशातील महू गावात जन्मला एक असा हिरा ज्याने रूढी परंपरा सर्व नष्ट केल्या. खरं तर महापुरुषाला म्हणतात ना गुलामीची जाणीव करून दिली जाते आणि अशीच गुलामीची जाणीव करून दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान असतानाच त्यांना जातीचे असंख्य चटके सोसले, परंतु कुठेतरी हरून न जाता त्यांनी संघर्ष चालू ठेवला. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मूलमंत्र दिला आणि अखेरकार जर आपण पाहिलं तर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या तमाम अनुयायांसोबत नागपूरच्या दीक्षाभूमीवरती दीक्षा घेतली ती बुद्ध धम्माची आणि त्यानंतर हिंदू धर्माचा त्याग केला. खरं तर जर आपण पाहिलं तर ज्या धर्माने माणुसकीला नेहमीच डावललं अशा धर्माचा मी धिक्कार करतो असं म्हणत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवल्याच्या ऐतिहासिक सभेमध्ये मी हिंदू धर्मात जरी जन्मलो असलो तरी मरणार मात्र हिंदू धर्मात नाही असं म्हणून आपल्या अनुयायांबद्दल नवीन धर्म कुठला असेल याबाबत सर्वांना आशंका होती, चर्चा होती. परंतु अखेर दिवस जन्मला तो चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनचा, ज्या ठिकाणी ऐतिहासिक नागपूरच्या पवित्र भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या तीन लाख अनुयायांसोबत बुद्ध धम्माची दीक्षा घेतली. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनपट जर पाहिला तर त्यांनी असंख्य संघर्ष आपल्या अनुयायांसाठी केला, आपल्या समाज बांधवांसाठी केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातले पहिले असे महामानव होते ज्यांच्याकडे बत्तीस डिग्री आहेत. खरं तर जर असं आपण पाहिलं तर डॉक्टरेट पदवी त्यांच्याकडे होती, डिलीट पदवी होती, अशा असंख्य पदव्या ज्या आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर संघर्ष पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असं म्हणणं होतं की माझं जीवनच माझा संघर्ष आहे आणि त्या संघर्षातून कुठेतरी समाज घडावा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती. आणि अखेर जर आपण पाहिलं तर स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतर समाज जो आहे तो कुठेतरी प्रगतिशील झालाय, मोठ्या हुद्द्यांवर गेला, याचे श्रेय जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना द्यावं लागेल. तर या महामानवाच्या जयंतीनिमित्त तमाम भारतवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त निळा सलाम. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साहेब सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.